उमेदवारी अर्ज दाखल करताना अनेक इच्छुक उमेदवारांनी चिल्लरचा फंडा वापरला. या चिल्लरगिरीमुळे निवडणूक कर्मचाऱ्यांना मनस्ताप हा सहन करावा लागतोय.
उमेदवारांचा चिल्लर फंडा, चिल्लरच्या रूपात भरली अनामत रक्कम. चिल्लर फंड्यामुळे निवडणूक कर्मचाऱ्यांना मनस्ताप. गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा या चित्रपटातील ही दृश्य. या चित्रपटातील नाऱ्या उमेदवारीचा अर्ज दाखल करताना चिल्लरनं भरलेली पिशवी घेऊन येतो. नाऱ्यानं वापरलेला हाच फंडा राज्यात अनेक उमेदवारांनी वापरलाय. अर्ज दाखल करताना पंचवीस हजार रुपयांची अनामत रक्कम भरावी लागते. ही रक्कम भरताना अनेक इच्छुक ही रक्कम चिल्लरच्या रूपात भरताना दिसतायत. नाशिक, ठाणे, पुणे, सांगलीप्रमाणे अनेक ठिकाणी अनेक इच्छुकांनी हा चिल्लर फंडा अवलंबलाय. ही रक्कम मोजताना निवडणूक कर्मचाऱ्यांची मात्र दमछाक होते. आता या चिल्लर फंड्याबद्दल हे इच्छुक काय बोलतायत हे ऐकाच.
लहानपणापासून आपण शाळेत नाही का ते चॉकलेट्स बिकलेट घ्यायचो, तेव्हापासून नवीन नवीन कॉईन्स जमवायचे होते. आता इतके कॉईन्स माझ्याकडे आहेत. तर जसं मी गीतकार आहे, संगीतकार आहे, कवी आहे, ह्या पद्धतीनं त्या गोष्टींचाही छंद होता मला. आणि मग पंचवीस हजार रुपयाची अनामत रक्कम ती संपूर्ण दोन रुपये, एक रुपया, पाच रुपयाच्या कॉईन्समध्ये मी या ठिकाणी घेऊन आलो.
ट्रॅफिकमध्ये वेग वेगवेगळे ठिकाणी खड्डे, रस्त्यामध्ये त्रास होणं, असं वेगवेगळं त्रासांना ते समोर जा जात आहेत. तेच समोर जाताना हे अधिकाऱ्यांना दाखवण्यासाठी मी ही चिल्लर भरलेली आहे.
काही ठिकाणी मात्र इच्छुकांना शेरास सव्वा शेरही मिळालेत. ठरलेल्या वेळेत ही रक्कम मोजून द्यावं असं फरमान सोडल्यानंतर या इच्छुकांची आणि त्यांच्या समर्थकांची धांदल उडाली आहे.
रक्कम नाण्यामध्ये होते ती मोजायला लावली. मध्ये दालनात गेल्यानंतर म्हणतात दालनात तुम्ही आणली नाही, दालनात असताना सुद्धा नाही म्हटले आणि आमचा उमेदवारी अर्जावर नॉन डिपॉझिट जमा नाही झालं असं लिहून दिलं. आणि सदर अधिकारी आम्हाला म्हणतात ही जबाबदारी तुमची असती. आता जर आम्ही पैसे आणायचे नाही आणि तुम्हाला द्यायचे तर ते काउंट करणं हे काम तुमचं आहे. आपण बँकेत जातो, कॅशरला पैसे देतो का आपण मोजत बसतो का? कॅशर मोजतो, खात्री करतो आणि त्यानंतर सांगतो की हो ओके डन असं करतो. आणि हे लोक तुमची जबाबदारी, मग प्रशासन कशाचं घेत आहेत?
निवडणूक म्हटली की हौशे नवशेही आलेच. विजयाची खात्री असो वा नसो, लोकशाहीनं दिलेला अधिकार ही उमेदवार मंडळी आवर्जून वापरताना दिसतायत. पण त्यातही उगीचच अशी चिल्लर आणून निवडणुकीत थिल्लरपणा करणारेही कमी नाहीत. अर्थात प्रसिद्धी मिळवण्यासाठी हे सगळे फंडे वापरले जातात हे वेगळं सांगायला नको. नाशिकहून अभिजित सोनावणेसह ब्युरो रिपोर्ट, Saam TV.